हे असं घ्यायचं आणि असं स्टेपलर करायचं आहे का, आणि हे असं. हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आज बघा मी काय बनवायला लागली, तर शिवानीचा आहे बड्डे. मग बड्डे तर आहे आणि तुम्ही म्हणताल ही ग्लास काय, तर बड्डे आहे शिवानीचा. मग आता शिवानीला शाळेत मॅडमांना चॉकलेट द्यायला जायचं आहे. मग आता काय द्यायचं, कसं द्यायचं, तर एक काहीतरी वेगळं. आता चॉकलेट तर आपण असं देत आहोत बड्डे असल्यावर मॅडमला, मैत्रिणींना, तर आज वेगळं काहीतरी करायचं आहे मला, जी मी मोबाईलवर बघितले. आता ह्या ग्लासापासून एक पर्स तयार होते आणि त्या पर्समध्ये आपल्याला चॉकलेट द्यायचं आहे, म्हणजेच एक गिफ्ट तयार होते, रिटर्न गिफ्ट. तर चला आपण बनवूया, बघूया कसं कसं बनतंय. तुम्हाला दाखवते मी कशी बनवणार आहे, तुम्ही बघत राहा. तर चला तुम्हाला दाखवते ह्यासाठी काय काय वस्तू लागते त्या. एक तर असला चहाचा ग्लास, जरा त्याची साईज मोठी असावी. परत एक कात्री, ह्याच्यात आहे ती चॉकलेट, आणि इथं आहे स्टेपलरच्या पिना आणि स्टेपलर, एवढ्या वस्तू लागते त्या. तर आता आपण चालू करूया. आता मी चॉकलेट काढून ठेवते अशी, आणि ही पण काढते. तर तुम्हाला पण गिफ्ट मी तयार केलेलं आवडत असेल तुम्ही पण ट्राय करा आणि सांगा मला की कसं वाटतंय. आता आपल्याला दहा ग्लास बनवायचे, दहा पर्स बनवायचे त्या, त्यामुळे आपल्याला चॉकलेट काही लय लागत नाही. एका पर्समध्ये आपण दोन दोन चॉकलेट टाकणार आहोत, असं हातात आपण दोन दोनच देतो. तसं असं वेगळं पण चॉकलेट तुम्ही नाहीतर वेगवेगळं टाकूया, बघूया कसं होतंय. आता त्यासाठी पहिलं बघा कात्रीनं ही ग्लास आहे का, त्याचं का नाही वरचं जी बॉर्डर आहे का ग्लासची ती कापून घ्यायची बघा. सर बघा
मम्मी आला मॅचेत.
सर की हे असा ग्लास आणि ही ग्लासच्या वरचं बॉर्डर होती ती अशी कापून घेतली आहे मी. आता ह्याच्यात आपण चॉकलेट टाकायचं, ही एक चॉकलेट आणि ही एक चॉकलेट, असं चॉकलेट गेलं बघा ह्याच्यामध्ये. आता हे असं धरायचं आणि असं असं करून ह्याला स्टेपलर करायचं.
पप्पा मम्मीला बोला पण आता इथे.
लेकरं पण गमती गमतीनं आपलं चांगलं हे करते ती, म्हणजे त्यांना पण आनंद वाटते.
तुम्हाला दोन दोन चॉकलेट देते.
आता बघा साईडला करायचं.
देतो तुला मी.
आधी असं दुमडून घ्यायचं म्हणजे चांगलं बसते.
नको.
मॅडम पण खुश झाल्या पाहिजे त्या शिवानीच्या, होय, असं वेगळं काहीतरी बघून. आजपर्यंत सगळ्यांनी चॉकलेट दिली, पण अशा पद्धतीनं अब्दून कब्दून कोणी दिलं नसणार. ते शिवानीकडनं आणि शिवानीच्या मम्मीकडनं गेलं. तर ही अशा प्रकारे पर्स तयार झाली गिफ्ट म्हणून. तर आपण ही गिफ्ट देणार आहोत मॅडमला शिवानीतर्फे. तर शिवानी अशी देणार, मग शिवानीला हॅपी बर्थडे म्हणलं जाणार. तर तुम्ही पण आमच्या शिवानीचा बड्डे म्हणल्यावर हॅपी बर्थडे म्हणचालच. तर त्याबद्दल आताच मनापासून धन्यवाद. कारण तसा व्हिडिओ करू आम्ही धन्यवादचा, पण कसं असते प्रत्येकापर्यंत त्यांनी एवढं हॅपी बर्थडे म्हणलेलं असते म्हणल्यावर त्याचा रिप्लाय तर गेलाच पाहिजे. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी हॅपी बर्थडे म्हणणार आहे ते त्यांना आताच धन्यवाद. तर अशाच प्रकारे मी सगळं पर्स तयार करून घेते बघा. तयार झाल्यावर पण तुम्ही बघा.
मम्मी तुला.
आता तर एवढंच केलंय बघा, अजून मला करायचं आहे दहा तर पाहिजे ती. आता हे किती झाली, चार आणि चार आठ झाली, अजून दोन चार एक ठुले. चॉकलेट आणूया, अजून चॉकलेट आणूया आणि मग अजून करूया. शिवानीच्या मैत्रिणीला पण द्यायला होतं या. तर मी अशा पद्धतीची पर्स तयार केली आहे, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मी अजून तयार करणार आहे, शिवानीच्या मैत्रिणीला पण द्यायला होईल. तर असो, शिवानीला माझ्याकडून पण वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि तुम्ही पण द्या तुमच्याकडून शुभेच्छा. Thank you आत्ताच म्हणते. तर चला, बाय बाय.